Sangli लोकसभेवरून महाविकास आघाडीत धुसफूस सुरू आहे. ठाकरे गटाने या जागेवर आधी दावा केला होता, पण सांगली हा काँग्रेसचा गड आहे असं म्हणत काँग्रेसने या जागेवर आता दावा केलाय. आता माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. विशाल पाटील हे दिल्लीत गेले आणि वरिष्ठांशी चर्चा करून विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना एक पत्र लिहिलंय. लढू आणि जिंकू असा संदेश पाटील यांनी दिलाय. काय आहे हे पत्र जाणून घेऊयात. विशाल पाटील यांनी आपल्या पत्रात म्हटलंय की मागच्या काही वर्षात सांगली काँग्रेसचा अनेक आघाड्यांवर संघर्ष सुरू आहे. सांगलीकरांच्या विकासासाठी आपण सत्ताधाऱ्यांविरुद्ध सातत्याने संघर्ष करत आहोत. काँग्रेसनेच जिल्ह्यात विकासरूपी गंगेच्या माध्यमातून सांगलीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. त्यामुळे सांगली काँग्रेसची आणि काँग्रेस सांगलीची असं समीकरणच तयार झालंय. सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपणही सर्वजण लढण्यासाठी सज्ज झालो आहोत. मला काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. शिवाय सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने सांगली काँग्रेसचीच या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय विश्वजीत कदम साहेब सर्व प्रयत्न करत आहेत. या आधीच्या काळात तुम्ही सर्वजण पक्षाच्या आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अत्यंत आभारी आहे. तुमची खंबीर साथ अशीच सोबत राहो. आपणा सर्वांना विश्वास आहे की सांगली काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आतापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखी काही दिवस ठेवा. सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीने केवळ लढवायचा नाही तर जिंकायचा आहे. आपण लढू आणि जिंकू. आपलाच विशाल प्रकाश बापू पाटील. नागपुरात विश्वजीत कदम यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. कदम यांनी विशाल पाटील यांच्यावर सविस्तर भूमिकाही मांडली आहे.
आज अ, सांगली जिल्ह्यातल्याच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या लोकांच्या भावना घेऊन पुन्हा एकदा आम्ही अ, महाराष्ट्राचे प्रभारी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आणि राज देशाचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथलाजी आणि आदरणीय अ, काँग्रेस पक्षाचे नेते मुकुल वासनिक साहेबांना भेटलो आणि मी, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील आम्ही तिघांनी अ, दीर्घकाळ त्यांच्याशी चर्चा केली. गेल्या दोन दिवसातल्या ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावरही आम्ही अ, इथं चर्चा केली आणि आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने सकारात्मक रिस्पॉन्स हा अ, चेन्निथला साहेबांनी, मुकुल वासनिक साहेबांनी दिलेला आहे.
सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीतली धुसफूस समोर आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही जागा कुणाकडे जाणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Sangli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.